नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते तर मंडळी आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली असेल तर चुका ची ची या चुका करू नका आणि बाळकृष्णाच्या पूजेचे नियम सुद्धा आपण या व्हिडिओत पाहणार आहोत तर मंडळी भगवान श्रीकृष्णाच्या बाळरूपाला बाळकृष्ण म्हटलं जातं बरेच लोक आपल्या घरी भगवान श्रीकृष्ण बाळस्वरूपात ठेवत असतात आणि त्यांची भक्तिभावाने पूजा करतात बाळगोपाळाची मूर्ती घरात ठेवणे खूपच शुभ मानले जाते आणि त्यामुळे आपणास फायदेसुद्धा मिळत असतात बाळकृष्ण घरात ठेवल्यास काही नियमांचे पालन करावे लागते बाळगोपाळाला घरातील व्यक्तीप्रमाणे मानलं जातं काही लोक आपल्या देवाऱ्यामध्ये बाळगोपाळाची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवत असतात किंवा आपल्या देवाऱ्यात त्यांची पूजा करत असतात बाळकृष्णाची एकापेक्षा जास्त मूर्ती देवाऱ्यात ठेवणे शुभ मानले जात नाही घरातील देवाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची असेल तर फक्त एकच मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते एका मूर्तीची आपण पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने सेवा आणि पूजा करू शकतो आणि त्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे प्रसाद देखील देऊ शकतो शिवाय एका मूर्तीची देवाऱ्यात योग्य देखभाल करणे शक्य असतं असे केल्याने घरात सुख समृद्धी राहते ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मंदिरात देवांची एकच मूर्ती ठेवणे उत्तम आणि शुभ मानले जाते जर तुमच्या देवाऱ्यात दोन बाळकृष्णाच्या मूर्ती असतील आणि तुम्ही ते विसर्जन करू शकत नसाल तुमचं मन त्याला तयार होत नाही तुमचं मन मानतच नाही की आपण एका बाळकृष्णाच्या मूर्तीचं विसर्जन करावं तर अशा वेळी तुम्ही एक उपाय करू शकता एका बाळकृष्णाच्या मूर्तीची आपण बाळकृष्ण म्हणून पूजा करावी तर दुसऱ्या मूर्तीची पूजा आपण बलराम स्वरूपात करावी असे केल्याने आपणास दोष लागणार नाही अजून एक नियमांचं पालन करायला हवं बाळकृष्णाच्या मूर्ती एका सरळ रेषेत ठेवू नका म्हणजे एक मूर्ती पहिल्या लाईन मध्ये ठेवा आणि दुसरी मूर्ती दुसऱ्या लाईन मध्ये ठेवा असे केल्याने दोष लागणार नाही बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी कोणती मूर्ती ठेवायची नसते या विषयीची माहिती पाहूया तर मंडळी सर्वात महत्वाचा नियम म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी बाळकृष्णाचीच मूर्ती ठेवू नका जर ठेवायची असेल तर तुम्ही दुसऱ्या लाईन मध्ये ठेवू शकता तर मंडळी देवऱ्यात बाळकृष्ण कोणत्या मूर्तीच्या शेजारी ठेवणे शुभ मानले जाते या विषयीची माहिती पाहूया बाळकृष्ण हे साक्षात जगाचे पालन करता श्रीहरी विष्णू यांचे एक स्वरूप आहेत तर मंडळी देवाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती कोणत्या मूर्तीच्या शेजारी ठेवणे शुभ मानले जाते या विषयीची माहिती पाहूया बाळकृष्ण हे साक्षात जगाचे पालन करता श्रीहरी विष्णू यांचे एक रूप आहे बाळकृष्ण माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या शेजारी किंवा समोर ठेवणे शुभ मानले जाते त्याचबरोबर बाळकृष्णाला शंख खूप प्रिय आहे विष्णू भगवान यांनी आपल्या प्रत्येक अवतारात शंख सोबतच ठेवलेला आहे त्यांना कधीही आपल्यापासून वेगळं केलं नाही म्हणून बाळकृष्णाच्या शेजारी शंख ठेवणे अत्यंत आवश्यक आहे बाळकृष्णाला गोपाळसुद्धा म्हटलं जातं गोपाळ म्हणजे गायी राखणारा बाळकृष्ण लहान असताना जेव्हा ते गोकुळात राहत होते तेव्हा ते, ते गायी राखायचे त्यामुळे त्यांना गोपाळ म्हटलं जात म्हणून गायीची मूर्ती बाळकृष्णाच्या शेजारी ठेवणे शुभ मानले जाते त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती माता अन्नपूर्णेच्या शेजारी सुद्धा ठेवणे शुभ मानले जाते कारण माता अन्नपूर्णा ही अन्नधान्य पुरवणारी माता आहे तर श्रीहरी विष्णूचे स्वरूप बाळकृष्ण हे जगाचे पालन करत आहेत म्हणून बाळकृष्णाच्या शेजारी किंवा जवळपास बाळकृष्णाची मूर्ती माता अन्नपूर्णेच्या शेजारी सुद्धा ठेवणे शुभ मानले जाते तर मंडळी देवाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवताना काही गोष्टीकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे बाळकृष्णाची मूर्ती फार मोठी ठेवू नका तुमच्या अंगठ्याच्या आकाराची किंवा तीन इंचाच्या आकाराची मूर्ती देवाऱ्यात ठेवणे शुभ मानले जाते त्यापेक्षा मोठ्या मूर्तीची घरातील मंदिरात पूजा आणि प्रतिष्ठापना करू नये बाळकृष्णाला देवारात ठेवल्यानंतर काही खास नियमांचे पालन करणे गरजेचे आहे बाळकृष्णाला नियमित आंघोळ घालावे त्यांचे कपडे रोज बदलावे लागतात बाळकृष्णाला ला रोज नैवेद्य अर्पण करावा लागतो त्यांना सात्विक भोजन अर्पण करावे बाळकृष्णाचा श्रगार सुद्धा रोज करावा बाळकृष्णाला चंदनाचा टीका करावा तर मंडळी देवाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती समोर ठेवावी म्हणजे पटकन त्याच मूर्तीकडे आपलं लक्ष जाईल अशा प्रकारे बाळकृष्णाची मूर्ती देवाऱ्यात ठेवली पाहिजे त्याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी कधीही खंडित मूर्ती किंवा ज्या मूर्तीचे नाक डोळे दिसत नाहीत अशा मूर्ती चुकूनही ठेवू नका असे केल्यामुळे बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा केल्याचा कोणताही लाभ आपणास मिळणार नाही बाळकृष्णाची मूर्ती जर आपण देवाऱ्यात स्थापन करत असाल तर त्यांना रोजच गोड नैवेद्य अर्पण केला पाहिजे त्यावर तुळशी पत्र अवश्य ठेवलं पाहिजे तरच बाळकृष्ण तो नैवेद्य स्वीकारतात अन्यथा स्वीकारत नाहीत तर मंडळी आपल्या देवाऱ्यामध्ये पहा सर्व देवी देवतांमध्ये बाळकृष्ण असे देवत आहेत ज्यांची बाल, बाल स्वरूपात पूजा केली जाते म्हणून त्यांचे लाड जास्त केले पाहिजे काही जण बाळकृष्णाच्या समोर बासुरी ठेवतात बाळकृष्ण याने अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या घरात सुखसमृद्धी भरून देतात काही श्रीकृष्ण भक्त बाळकृष्णाच्या शेजारी बासुरी ठेवतात लोण्याची हंडी ठेवतात आणि रवी सुद्धा ठेवतात असे केल्याने बाळकृष्ण अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या घरात कशाचीही कमतरता भासत नाही तर मंडळी देवाऱ्यात बाळकृष्ण ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते यामुळे वंशवृद्धी होते आपल्या घरातील मुलांसाठी बाळकृष्ण देवारात अवश्य ठेवला पाहिजे बाळकृष्ण घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होते आपल्या मुलांना कोणतंही संकट येत नाही आणि आपल्या घरातील मुलांना यामुळे बळ मिळतं म्हणूनच बाळकृष्ण देवारात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी बाळकृष्ण देवारात ठेवावे आणि त्यांचे लाड करावे यामुळे घरामध्ये लवकरात लवकर पाळणा हलतो पुत्रप्राप्तीसाठी बाळकृष्णाची विधिवत पूजा करावी त्यांना रोज पंचामृताचा अभिषेक करावा यामुळे आपल्या घरात लवकरात लवकर पुत्रप्राप्ती होत असते जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील धन्यवाद हर हर महादेव